श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांवर स्वामींची अखंड कृपा राहो ही स्वामी चरणी प्रार्थना करते. स्वामी भक्तांनी कुठल्याही नकारात्मक घटनेत अडकू नये म्हणून स्वामी सतत प्रेरणा देत असतात आणि ते प्रेरणा देण्याचं एक छोटंसं महत्त्व म्हणजे स्वामी संदेश असतात. चला तर मग पाहूया काय आहे तुमच्यासाठी स्वामी संदेश आणि स्वामींचे मार्गदर्शन. जर तुम्ही हा पर्याय निवडला असेल तर चला पाहूया काय आहे आज तुमच्यासाठी स्वामी संदेश. बाळा, मी तुला सांगतोय, आज असं म्हणत जा, मी दररोज सुखी आहे, समाधानी आहे, माझ्याकडे सर्व सुखसुविधा आहे. असं म्हणत जा, तू तसाच होशील. कारण हे ब्रह्मांड तुम्हाला तेच देतं जे तुम्ही बोलत असतात. होणार सगळं सुरळीतपणे सुख स्वतःच्या पावलांनी तुझ्याकडे चालत येणार. सृष्टीचा नियम आहे बाळा, जे गेले ते आपलं नव्हतं आणि जे आपलं आहे ते स्वतःच्या पावलांनी आपल्याकडे चालत येईल. वाईट विचारांचे गवत आपोआप उगवतं. चांगल्या गोष्टी नेहमी पेराव्या लागतात. आणि एक लक्षात घे, तुमच्या पानावर काहीतरी चांगले लिहिले असेल याच आशेवर मागची पाने बंद करायची असतात. सतत सतत त्याच गोष्टींचा विचार करणं बंद कर आता. आणि तुझ्या आयुष्यात जे घडतंय आता ते गरजेचं आहे आता, कारण यातूनच काहीतरी सकारात्मक होणार आहे. आपण नेहमी आपल्याला काय काय पाहिजे, आपल्याला काय आवडतं त्यानुसार भक्ती सेवा करत असतो. पण स्वामींना काय आवडतं, कशी कशी भक्ती आवडते त्यानुसार जर आचरण केलं, भक्ती सेवा केली तर स्वामी आपल्या सर्व गोष्टी न मागता देतात. म्हणून स्वतःला आवडतं त्यापेक्षा स्वामींना काय आवडतं हे पाहायला सुरुवात करा. आणि एक लक्षात घ्या, मनुष्याने कधीही हिंमत हरायची नसते. ज्याप्रमाणे डोंगरात उगम पावणारी नदी, समुद्र कोठे आहे, मार्ग कुठे आहे, किती दूर आहे, भेटेल की नाही, परंतु ती तिच्या तिच्या इच्छानुसार स्थळी पोचते. त्यामागे परमेश्वराची शक्ती असते. तसंच तुम्हाला देखील तुमची इच्छा मिळणार आहे. न डगमगता वाटचाल करा. प्रत्येकाच्या मनोकामना, इच्छा, आकांक्षा पूर्ण होण्याची एक वेळ ठरलेली असते. आणि त्यात पण तुमचं कर्म, तुमचं आचरण, तुमची स्वामींवर असलेली श्रद्धा, भक्ती, सेवा ही तितकीच महत्त्वाची आहे. जीवनात काहीही होऊ द्या, कितीही अखंडित घडू द्या, ती एक स्वामींनी घेतलेली परीक्षा असते. आपण हार नाही मानायची. स्वामी तुमचं सामर्थ्य वाढवत असतात. फक्त विश्वास असावा, भक्ती सेवा करत राहावी, तुमचं कल्याण होणार. तीळ मात्र शंका नाही. आणि काही गोष्टी सतत स्मरणात ठेवायच्या आहे. हा आपला देह पंचभूताने बनलेला आहे. तो एक ना एक दिवस या पंचभूतात विलीन होणार आहे. या देहाचा गर्व करू नका, देहाचा अहंकार बाळगू नका. अहंकार एक ना एक दिवस पतन करतो. त्यापेक्षा देहाचा सदुपयोग करून स्वामी भक्तीत विलीन व्हा आणि स्वतःचं आत्मकल्याण साध्य करून घ्या. आणि सतत विचार नको करू, माझ्या मुलांचं कसं होईल, माझ्या घराचं कसं होईल, माझ्या संसाराचं कसं होईल, आयुष्यात पुढे काय होईल. लक्षात घ्या, प्रत्येकाचं प्रारब्ध ठरलेलं असतं. तुमचा विचार केल्याने त्याचं प्रारब्ध बदलणार नाही. आणि बाळा, तू जे स्वप्न पाहत आहे ते प्रत्यक्षात नक्की उतरणार आहे. थोडासा संयम ठेवा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जर तुमचा या शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. लक्षात ठेवा, तुमचं एक लाईक प्रेरणा देतं आणखीन स्वामी संदेश बनवण्यासाठी. जर तुम्ही हा पर्याय निवडला असेल तर चला तर मग पाहूया काय आहे आज तुमच्यासाठी स्वामी संदेश आणि स्वामींचे मार्गदर्शन. स्वामी आज तुम्हाला म्हणत आहे, मनापासून हाक मार, मी येईल. संकटात असताना तुम्हाला मठात येणं, पोथी वाचणं किंवा इतर धार्मिक विधी जर जमणार नाही, कारण तेव्हा तुमची मनस्थिती तशी नसते. अनेक जण सल्ले देतात तेव्हा आणखीन दुःखी राहण्यापेक्षा जाता येता, उठता बसता, तसंच कुठल्याही ठिकाणी, इतकंच काय अगदी कोणत्याही अवस्थेत फक्त मनापासून माझं नामस्मरण करत राहा आणि चमत्कार बघ. आता सगळं चांगलंच होणार आहे या गोष्टीवर विश्वास ठेवून पुढे पुढे चालत राहा. मग बघू कसा चमत्कार घडतो. तुमचा स्वतःवर विश्वास असला की चमत्कार आपोआप घडतो आणि फक्त तुमच्या प्रयत्नांना बळ देण्याचं काम करतो. जो न थांबता प्रयत्न करतो त्याच्या आयुष्यात बाळांनो चमत्कार घडतोच. बाळांनो, तुम्ही तुमचं कर्म चांगले करा, कारण तेच तुम्हाला लागतो, तोच आम्हाला पण होतो.
होतो, कारण मी तुमची आई आहे. जो त्रास तुम्हाला होतो तोच त्रास आम्हाला सुद्धा होतो, कारण मी तुमची आई आहे. मग आता तुम्ही ठरवा, तुम्हाला तुमच्या आईला त्रास झालेला चालेल का? आमच्यावर विश्वास ठेवा. वेळ आली की तुम्हाला इतकं मिळेल की मागायला काही उरणारच नाही. आमच्यावरचा विश्वास कधीच वाया जात नाही. बोलून विचार करत बसण्यापेक्षा कधीही बोलण्याआधी विचार केलेला चांगला चांगला असतो. याने पश्चातापाची वेळ येत नाही. जास्त विचार करत बसू नका. मी सांगितल्या मार्गावर फक्त चाला, सगळं नीट होईल. आणि समोरच्याने वेळेला जर का तू तो शब्द मनावर लावून घेतला तर तुझ्या आनंदाची किल्ली तू स्वतःहून दुसऱ्याच्या हातात देत असतो. आणि जर तुम्हाला आयुष्यात पुढे जायचं असेल तर तुला मागे वाईट आठवणी आणि वाईट लोकांना विसरावंच लागेल. बाळांनो, आयुष्यात काही वेळेस त्रास होणं देखील गरजेचं असतं, कारण तेव्हाच कळत असतं कोणतं नातं खरं आहे आणि कोणतं कामापुरता वापरत आहे. अहंकाराने गैरसमज यामुळे नात्यांमध्ये खूप मोठा दुरावा येतो. त्यामुळे कधीच अहंकार बाळगू नका आणि कोणाबद्दलही मनामध्ये गैरसमजसुद्धा होऊ देऊ नका. जोपर्यंत तू स्वतःचा आदर करणार नाही तोपर्यंत इतर लोक सुद्धा तुझा आदर करणार नाही. परिस्थिती कितीही तुझ्या विरुद्ध असू दे, पण जर का तुझ्या मनात माझ्याबद्दल विश्वास, प्रेम असेल तर एक ना एक दिवस विजय हा तुझाच होणार. कोणावरही अतिविश्वास ठेवू नको. अति तिथे माती करून स्वतःवर विश्वास ठेव आणि तुला जे योग्य वाटत ते कर. आयुष्य शून्य झालं तरीही हार मानू नकोस, कारण त्या शून्यासमोर किती आकडे लिहायचे ही हिंमत तुझ्यात आहे. पण जर का मन शून्यात गेलं तर मात्र जीवनात शेवट होण्यासाठी वेळ लागणार नाही. भगवंताच्या फक्त नामाने तुमचे मन फक्त तीर्थक्षेत्र बनतं, म्हणजे पवित्र स्थान बनतं. आणि त्यामुळे आम्ही दुसरीकडे कोठे नाही तर आमच्या भक्तांच्या मनात निवास करतो. पण त्यासाठी तुम्हाला नामस्मरण करावं लागेल. आणि लक्षात घे, कितीही पूजापाठ केलं आणि कर्म मात्र वाईट केले तर मग वाईट होईल. तुम्हाला तुमच्या चांगल्या कर्मांचं फळ मिळायचं असेल तर, तुम्हाला जर चांगले फळ मिळावं असं वाटत असेल तर कर्म नेहमी स्वच्छ ठेवा.
बाळा, जीवनात अडचणी कितीही असू द्या, पण तू धीर धर. अडचणीत रूपांतर लवकरच आनंदात होणार आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जर तुमचा या शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. लक्षात घ्या, लक्षात ठेवा, तुमचं एक लाईक प्रेरणा देतं आणखीन स्वामी संदेश बनवण्यासाठी. जर तुम्ही हा पर्याय निवडला असेल तर चला तर मग पाहूया आज काय आज तुमच्यासाठी स्वामी संदेश आणि स्वामींचे मार्गदर्शन. जे होत आहे ते ज्याचं त्याचं कर्म आहे, त्यासाठी तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. आता सगळं चांगलं होणार आहे या गोष्टीवर विश्वास ठेवून पुढे चालत राहा. मग बघ कसा चमत्कार घडतो ते. लक्षात ठेवा, भाग्य आपला निर्णय बदलू शकत नाही, पण एक योग्य निर्णय आपलं भाग्य निश्चितच बदलू शकतो. तुलना नाही ईर्ष्या करण्यात आपला किमती वेळ वाया घालू नका, कारण आयुष्यात जसे कोणाच्या तरी पुढे असतो तसंच कोणाच्या तरी मागे सुद्धा असतो. जग गरजेच्या नियमानुसार चालतं बाळा, त्यामुळे या जगासारखं वागण्याचा प्रयत्न करू नका, कारण हे थंडीत ज्या सूर्याची वाट बघत, उन्हात त्या सूर्याचा तिरस्कार करत. आणि लक्षात ठेवा, स्वामी पाहत आहे तुमच्या प्रार्थना, तुमचा संघर्ष, तुमच्या वेदना, तुमचा नियम, संयम आणि तुमचे कर्म. म्हणून स्वामी तुम्हाला सांगतात ना कोणाशी स्पर्धा, ना कोणाचा द्वेष असावा, ना कोणाच्या पुढे जाण्याची आकांक्षा असावी, ना कोणाला कमी लेखण्याची दुर्मी असावी. फक्त स्वतःला सिद्ध करण्याची जिद्द असावी, फक्त स्वतःला सिद्ध करण्याची जिद्द असावी. प्रत्येक गोष्टींची वेळ निश्चित आहे, ठेका निश्चित आहे. फक्त योग्य गोष्टी योग्य माध्यमाद्वारे तुमच्यापर्यंत पोहोचवल्या जातील. तुम्ही एखादी गोष्ट वारंवार स्वामींकडे जर वारंवार मागत असाल तर आणि ती जर गोष्ट तुम्हाला मिळत नसेल तर लक्षात घ्या की ती तुमच्यासाठी योग्य नाही किंवा ती तुमच्या हिताची नाही, म्हणून स्वामी ती तुम्हाला देत नाही. त्यासाठी स्वामींवर अविश्वास दाखवायची गरज नाही. बाळांनो, तुम्ही सिद्ध अंतःकरणाने माझी भक्ती करत आहात ना, तर निश्चित राहा, निर्भय राहा. स्वामींनी तुमच्या प्रत्येक श्वासाचं नियोजन केलं आहे. स्वामी तुमच्या प्रत्येक श्वासापर्यंत सोबत आहे. इतकंच नाही तर परलोकातील मार्ग सुद्धा सुखकारक केला आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, स्वामींची सेवा, स्वामींची भक्ती, स्वामींना समर्पण करण्याची गरज, स्वामींना नाही, तर याची गरज आपल्याला आहे. हे सर्व आपल्या अंतःकरणातील शुद्धीसाठी आहे. म्हणून सेवा ही निस्वार्थी असावी. स्वामीच अधिष्ठान परिसाप्रमाणे आहे. जो कोणी स्वामींची मनापासून भक्ती करतो त्याच्या जीवनाचं सोनं निश्चित होतं. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जर तुमचा या शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. लक्षात ठेवा, तुमचं एक लाईक प्रेरणा देतं आणखीन स्वामी संदेश बनवण्यासाठी.